जी काही मीडियावरती एक व्हिडिओ क्लिप viral झाली आहे इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती, ती रुमर आहे, अफवा आहे, त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. पेपरचे जे गठ्ठे आहेत ते परीक्षेच्या दिवशी साडेआठ वाजता आणि दहा वाजता ओपन होणार आहेत आणि हे पाकिटं जे आहेत प्रत्येक इन्व्हिजिलेटर हा ब्लॉकमध्येच ओपन करतो. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी नोडल एजन्सीने आतापर्यंत एकोणचाळीस परीक्षा ऑफलाईन पद्धतीने यशस्वीपणे कंडक्ट केलेल्या आहेत. आतापर्यंत कुठलेही पेपर फुटल्याची घटना घडलेली नाही आणि याच्याही पुढे घडणार नाही. एकदा निकाल तयार झाला किंवा या प्रोसेस प्रोसिजर या प्रोसेसमध्ये मध्येच कॅटेगरी किंवा आपला संवर्ग बदलणं हे अशक्य असतं. हे सुप्रिंटेंडंट आणि निरीक्षक हे दोघं संपर्क व्यक्तीकडे जाऊन ते पिकअप करतात आणि डायरेक्ट कॉलेजला नेतात. प्रत्येक कॉलेजला सुरक्षा ही असतेच, पोलीस कॉन्स्टेबल असतो आणि तुमचा पोलीस इन्स्पेक्टर असतो. पेपर फुटण्याची जी काही अफवा आहे त्याच्यात काही तथ्य नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काही या याला बळी न पडता आपली परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित करावा आणि परीक्षा द्यावी.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहोत EduVarta. आज आपण एका गंभीर विषयावरती बोलण्यासाठी आलेलो आहोत. परीक्षेचे अनेक पेपर फुटल्याच्या अफवा येतात, पण त्यात अनेक वेळा तथ्य नसतं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागातर्फे महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सेट परीक्षा आयोजित केली जाते. महाराष्ट्र शासनाने त्याचबरोबर विद्यापीठ अनुदान आयोगाने अधिकृतपणे एक नोडल एजन्सी म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाकडे सेट परीक्षा घेण्याचे काम सोपवलेले आहे. आणि या सेट विभागाची रचना एक सविस्तर अशी रचना आहे. वेगवेगळ्या विद्यापीठांचे कुलगुरू यात सदस्य असतात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू यांच्यासह इतर विद्यापीठांचे कुलगुरू आणि काही सदस्य यांच्या सर्व बैठकांमधनं या सगळ्या परीक्षांचं नियोजन केलं जातं. त्या परीक्षांची गोपनीयता तपासण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाकडनं वेळोवेळी माहिती घेतली जाते, त्याची चौकशी केली जाते आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा झाल्यानंतर मग फुल प्रूफ पद्धतीने ही परीक्षा घेतली जाते आहे याची खात्री झाल्यानंतर मगच ही परीक्षा घेतली जाते. पण काल बुधवारी विद्यापीठाचा जो सेट विभाग आहे, या सेट विभागाकडनं जो पंधरा जून रोजी सेट परीक्षेचा पेपर घेतला जाणार आहे, त्यातील इतिहास विषयाचा पेपर फुटला असल्याची अफवा समाज माध्यमांवरती पसरली. पण ही अफवा कशी आहे, का पसरली, यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांची उकल, त्यांची सोडवणूक करण्यासाठी म्हणून आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाचे समन्वयक डॉक्टर बाळासाहेब कापडणीस सर यांच्याकडे आलेलो आहोत. सर, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्कार.
सर, सेट विभागाची जी रचना आहे ती रचना नेमकी कशी असते आणि या रचनेच्या माध्यमातून परीक्षांचं आयोजन, ही सगळी प्रक्रिया विद्यार्थ्यांना थोडीशी समजून सांगा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार राहुल. Savitribai Phule Pune university nodal agency ही एक महाराष्ट्र शासन प्राधिकृत असून त्याला विद्यापीठ अनुदान आयोगाने मान्यता दिलेली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्याच्यात दोन समिती आहेत. एक सुकाणू समिती आणि दुसरी समन्वय समिती. दोन्ही समित्यांचे अध्यक्ष हे माननीय कुलगुरू असतात आणि सदस्य सचिव विद्यापीठाचे कुलसचिव हे सदस्य सचिव असतात. कुठलेही आपल्या हे जे सेट परीक्षेच्या संदर्भात जे काही निर्णय असतात ते सुकाणू समितीच्या अधिकारात असतात आणि समन्वय समिती ही मुख्यत्वे शैक्षणिक बाबींच्या बाबतीत दखल घेते. Savitribai Phule Pune university nodal agency ही एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्याला यू जी सीने मान्यता दिली आणि महाराष्ट्र शासनाने प्राधिकृत केलं. तेव्हापासून सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी नोडल एजन्सीने आतापर्यंत एकोणचाळीस परीक्षा ऑफलाईन पद्धतीने यशस्वीपणे कंडक्ट केलेल्या आहेत. आतापर्यंत कुठलाही पेपर फुटल्याची घटना घडलेली नाही आणि याच्याही पुढे घडणार नाही, याची आमच्या सेट विभागाला इव्हन पुणे विद्यापीठाला शंभर टक्के खात्री आहे.
सर, तुम्ही म्हणालात की आत्तापर्यंत एकोणचाळीस परीक्षा घेतलेल्या आहे. आता ही चाळीसावी परीक्षा पंधरा जूनला होणार आहे. त्याला साधारण एक लाख दहा हजार चारशे समथिंग मुलं परीक्षेसाठी नोंदणी केलेली आहे आणि जवळजवळ अठरा शहरांमध्ये ही परीक्षा होते आहे.
हं, हं. हं, हं.
आता विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो आहे की ही प- प्रश्नपत्रिका फुटली आहे.
हं, हं.
माझ्या माहितीनुसार प्रश्नपत्रिका अजून इथेच आहेत, विद्यापीठात आहेत, त्या डिस्पॅच झालेल्या नाहीत. त्यामुळे प्रश्नपत्रिका फुटण्याचा कुठला प्रश्नच निर्माण होत नाही अशी एक एकूण परिस्थिती आहे.
हं, हं.
पण समाज माध्यमांवरती एक ऑडिओ क्लिप viral झाली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले.
हं, हं.
याबद्दल तुम्ही काय सांगाल? आपली जी परीक्षेची जी यंत्रणा आहे, परीक्षेची जी पद्धती आहे ती कशी असते आणि ती विद्यापीठातून विद्यार्थ्यांच्या हातापर हातात प्रश्नपत्रिका पडण्यापर्यंतची प्रक्रिया काय असते?
ही जी सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी नोडल एजन्सी ही मगाशी सांगितल्याप्रमाणे ही मान्यताप्राप्त संस्था आहे आणि याच्या याच्या कक्षेत एकूण अठरा शहरं येतात. म्हणजे पुणे पुण्यात महाराष्ट्रातली सतरा आणि पण गोवा स्टेटमधलं एक, अशी एकूण अठरा शहरं आहेत. आणि या अठरा शहरांमध्ये एकूण दोनशे छप्पन्न कॉलेजेस आहेत. तर ह्या प्रत्येक कॉलेजला असे दोन प्रतिनिधी असतात. एक कॉलेजचा प्राचार्य हा सुप्रिंटेंडंट किंवा अधीक्षक म्हणून असतो आणि दुसरा निरीक्षक हा विद्यापीठामार्फत त्याची नेमणूक होते. असे हे दोघं जण ह्या प्र पर्टिक्युलर कॉलेज सेंटरला परीक्षेची आपल्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी नोडल एजन्सीने एजन्सीच्या वतीने परीक्षा कंडक्ट करतात. आता हे जे काही गोष्टी आहेत परीक्षेच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात जे काही ज्या काही स्टेप्स घ्यायच्या असतील तर त्यासाठी अधिकृत मान्यता घ्यावीच लागते आणि अधिकृत मान्यतासाठी माननीय चेअरमन म्हणजे कुलगुरू आणि सदस्य सचिव म्हणजे कुलसचिव ह्या दोघांच्या मान्यतेशिवाय कुठलीही गोष्ट केली जात नाही. तर इव्हन म्हणजे छपाई किंवा क्वेश्चन पेपर्सची डिलिव्हरी. आता क्वेश्चन पेपर्सची डिलिव्हरी ही कालपासून सुरू झालेली आहे. अजून ते सेंटर्सवरती प्रश्नपत्रिकांचे गठ्ठे पोचायचे आहेत. आता हे गठ्ठे म्हणजे काय आहेत की ही परीक्षा ही दोन पेपर्सची असते आणि पेपर वन आणि पेपर टू असे दोन कार्टन्स असतात आणि हे कार्टन्सच्या बाहेरून प्लास्टिकचं आवरण असतं, त्याच्या आत मांजरपाठ कापड असतं आणि त्याच्या आत कॉलेजमध्ये जेवढे ब्लॉक्स असतील तेवढी पाकिटं सील्ड असतात.
तर हे असं पॅकिंग झालं आणि अशी प्रत्येक कॉलेजला अशी दोन दोन गठ्ठे असतात, त्याला आम्ही कार्टन्स म्हणतो. आणि ही गोपनीयरित्या प्रत्येक शहराला एका विशिष्ट व्यक्तीकडे सुपूर्त केल्या जातात, एका गोपनीय व्यक्तीमार्फत ते सुपूर्त केल्या जातात. नंतर मग परीक्षा ही पंधरा तारखेला आहे. पंधरा तारखेलाच हे सुप्रिंटेंडंट आणि निरीक्षक हे दोघं संपर्क व्यक्तीकडे जाऊन ते पिकअप करतात आणि डायरेक्ट कॉलेजला नेतात. आणि प्रत्येक कॉलेजला सुरक्षा ही असतेच, पोलीस कॉन्स्टेबल असतो आणि तुमचा पोलीस इन्स्पेक्टर असतो आणि मग आत पण सेक्युरिटी असते. तर हे जे कार्टन्स आहेत की दोन सेशन्समध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाते, सेशन वन आणि सेशन टू. तर पहिल्या सेशनचं जे कार्टन आहे ते निरीक्षक आणि अधीक्षक यांच्या उपस्थितीत बरोबर साडेआठ वाजता उघडलं जातं आणि साडेआठ वाजता उघडल्यानंतर मग ह्या दोघांच्या उपस्थितीत ते सील बरोबर होतं की नाही, त्याच्यात पॅकिंग लिस्टप्रमाणे आत पाकिटं आहेत की नाही, ती सील केलेल्या व्यवस्थित सील केली आहेत की नाही, ह्या सगळ्यांची शहानिशा केल्यानंतरच मग ते सुपरवायझर्सकडे किंवा इन्व्हिजिलेटर्सकडे ते पाकिट हँडओव्हर करतात. पण नंतर इन्व्हिजिलेटर हा स्वतःच्या ब्लॉकमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांना दाखवतो की हे सील केलेलं आहे आणि नंतर मग त्यांच्यासमोरच, विद्यार्थ्यांसमोरच ते सील ओपन करून मग तो ओपनिंग रिपोर्ट तयार करून त्या ओपनिंग रिपोर्टवरती दोन विद्यार्थ्यांच्या सह्या घेतो. ही अशी ही पद्धत आहे. त्यामुळे जे काही जी अफवा जी मीडियावरती पसरवली आहे त्याच्यात काही तथ्य नाही आहे. चोवीस तासाच्या चोवीस तास पूर्वी पेपर हा दिला जाईल विद्यार्थ्यांना असं काहीतरी व्हिडिओ क्लिपमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. तर ही गोष्ट ही ही हे जे काही आहे हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे, हे अशक्य आहे, कारण पेपर हा अजून पोचायचा आहे सेंटर्सला आणि पेपर म्हणजे पेपरचे जे गठ्ठे आहेत ते परीक्षेच्या दिवशी साडेआठ वाजता आणि दहा वाजता ओपन होणार आहेत आणि हे पाकिटं जे आहेत प्रत्येक इन्व्हिजिलेटर हा ब्लॉकमध्येच ओपन करतो. त्यामुळे पेपर फुटण्याची जी काही अफवा आहे त्याच्यात काही तथ्य नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काही या याला बळी न पडता आपले परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित करावा आणि परीक्षा द्यावी.
अ, सर, बऱ्याच वेळा तुमच्याकडे आल्यानंतर असं लक्षात येतं की विद्यार्थी खूप मायनर अशा चुका करतात आणि त्या मायनर चुकांमुळे अ, त्यांचे निकाल अडकतात, काही अ, कॅटेगरीशी निगडीत असणारे काही गोष्टी असतात त्या अ, ते सर्टिफिकेट नंतर मग त्यांना सादर करताना अडचणी येतात आणि मग त्यांचा रिझल्ट लागलेला असतो आणि मग ते म्हणतात की आम्ही देऊ शकत नाही किंवा अशा काही गोष्टी असतात.
खूप खूप चा चांगला प्रश्न आहे.
तर याबद्दल काय सांगाल?
तर असं आहे की याची सर सेट विभागाने दखल घेतलेली आहे. ज्यावेळेस ऑनलाईन आपण अर्ज मागवतो सेट परीक्षेसाठी, अर्ज सबमिशनची तारीख संपल्यानंतर विद्यार्थ्यांना दुरुस्तीसाठी एक आठवडा दिलेला असतो आणि हे सात दिवस किंवा आठ दिवस दिलेले असतानाही विद्यार्थी चुका करतात. दुसरी गोष्ट, हा जो निकाल आहे हा डिजिटाईज पद्धतीने तयार केला जातो. डिजिटाईज मीन्स लाईक मानवीय हस्तक्षेपाशिवाय तयार केलेला निकाल. त्यामुळे मशीन चूक काय आणि बरो का बरोबर काय याच्यात काही भेद करत नाही. जे काही विद्यार्थ्याने केलेले असेल उत्तरपत्रिकेवरती त्याची इमेज तयार होते आणि त्या इमेजपासून डेटा तयार होतो आणि तो डेटा मास्तर मास्टर सूची किंवा उत्तर सूची असते त्याच्याशी मॅच केल्या करून म्हणजे किती प टक्के मॅच झालं त्या तेवढं त्यानुसार हे मिळतं. आधीच कॅटेगरी वाईज क्वालिफाईंग स्लॉट्स हे असाइन केले जातात आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थ्यांचं विषयवार आणि कॅटेगरी वाईज परफॉर्मन्स विचारात घेऊन त्यांना क्वालिफाईंग स्लॉट्स, आणि आता समजा ओबीसीला मराठी विषयाला पंचवीस स्लॉट्स मिळाले आणि शंभर विद्यार्थी पास झालेले आहेत, तर त्या शंभर विषयांची मेरिट लिस्ट तयार करून पहिल्या वीस विद्यार्थ्यांना किंवा पंचवीस विद्यार्थ्यांना क्वालिफाय केले जातं. आता हे जर आपण लक्षात आपलं लक्षात आलं असेल तर कॅटेगरी ही अचूक लिहिणं म्हणजे अर्ज भरताना कॅटेगरी ही अचूक पेप फॉ अर्जामध्ये भरणं हे खूप आवश्यक आहे. एकदा निकाल तयार झाला किंवा या प्रोसेस प्रोसिजर या प्रोसेसमध्ये मध्येच कॅटेगरी किंवा आपला संवर्ग बदलणं हे अशक्य असतं.
सर, एक अ, शेवटचा प्रश्न. पंधरा जून रोजी परीक्षा होणार आहे आणि या पंधरा जूनला परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ही जी काही काल बुधवारी जी काही मीडियावरती एक व्हिडिओ क्लिप viral झाली आहे इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती, ती रुमर आहे, अफवा आहे, त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. आणि माझं सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपलं शांतपणे व्यवस्थित अभ्यास करावा, कुठल्याही अफवांना बळी न पडता पंधरा तारखेला परीक्षेला ॲपियर व्हावं आणि परीक्षा द्यावी, हे हेच माझं हीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
अ, सर धन्यवाद, तुम्ही एज्युवार्ताशी संवाद साधलात आणि विद्यार्थ्यांच्या मनातील अनेक शंका कुशंका यांची उत्तरं तुम्ही आपल्या मुलाखतीमधून दिलीत.
धन्यवाद.